नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओत. तर व्हिडिओच्या टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल, आज जो व्हिडिओ आपण बनवणार आहोत तो नेमका या विषयावर की एम एस बी टीचे जे तुमचे पेपर आहेत ते तुमच्याकडून गोळा केल्याच्या नंतर त्यावर नेमके काय काय प्रोसेस होते आणि ही सगळी प्रोसेस मी एक्सप्लेन केलेली आहे या व्हिडिओत, from collection to assessment, checking and final result. तर ह्या सगळ्यामध्ये पेपर नेमका कसा चेक केला जातो, त्यामध्ये काय काय प्रोटोकॉल असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिझल्ट लागेपर्यंत पूर्ण असा एक महिन्याचा वेळ का घेतला जातो, हे सगळं काही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. तसं तर एम एस बी टीचे पेपर हे कसे चेक केल्या जातात यावर मी एक डिटेल व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे. हा त्याचाच सेकंड पार्ट आहे. पहिला व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर वरती आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर चला वळूयात आपल्या टॉपिककडे, ज्याचं नाव आहे एम एस बी टीचा पेपर जो आहे तो नेमका कशा पद्धतीने तपासण्यात येतो. सगळ्यात अगोदर तर हे बघायला पाहिजे की एम एस बी टीच्या पेपरची स्टार्टिंग फेज म्हणजे एक्झामिनेशन सेंटरवरती जेव्हा तुम्ही पेपर जो लिहिता त्यानंतर काय होतं, तर पेपर लिहिल्याच्या नंतर जेव्हा तुमचा टाईम पूर्ण होतो तेव्हा त्या एक आन्सर शीट्स ज्या आहेत त्या गोळा केल्या जातात आणि त्या सिक्युअरली ज्या आहे त्या एक्झामिनेशन सेंटरमधून ज्या आहे त्या प्रत्येक विद्यार्थ्याकडून घेतल्या जातात. याच्यामध्ये पूर्ण सिक्युरिटी जी आहे ती बघितल्या जाते. आता जो तुमचा पेपर असतो त्या पेपरच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल की त्या पेपरला एक कोड दिलेला असतो. जसं की तुम्ही बघितलं असेल प्रत्येक आन्सर शीटला एक कोड आहे, तर त्याच अरेंजमेंटमध्ये एक युनिक कोड जो आहे तो प्रत्येक पेपरला दिला जात असतो आणि त्या प-, पेपर कोडवरून प्रत्येक पेपर हा ओळखला जातो की अमुक अमुक पेपर अमुक अमुक नंबरचा हा पेपर आहे, अमुक अमुक नंबरचा आन्सर शीट आहे. अशा पद्धतीने तो पेपर जो आहे तो आयडेंटिफाय केला जातो. त्यानंतर काय होतं की एक कॅप प्रोसेस असते, ज्याला आपण म्हणतो सेंट्रलाइज असेसमेंट प्रोग्राम. म्हणजे याच्यामध्ये काय असतं तर एम एस बी टी एक सेंट्रलाइज पेपर चेकिंग करत असतं आपल्या कॅप सेंटर्सवरती. म्हणजे हे जे काय पेपर्स आहेत ते डिफरंट कॅप सेंटर्सवरती आणल्या जातात. आता हे कॅप सेंटर्स काय असतं तर बघा, प्रत्येक कॉलेजचं प्रत्येक एक स्पेसिफिक एरियामध्ये एक कॅप सेंटर असतं. हे कॅप सेंटरवरती हे पेपर आणले जातात आणि तिथे हे पेपर पुढे चेक केल्या जातात. तर तुम्ही जो काय पेपर लिहिता तो पेपर जेव्हा तुम्ही कलेक्ट केला जातो त्याला एक कोड दिला जातो आणि ते सगळे पेपर एका कॅप सेंटरवरती आणले जातात. हे प्रत्येक कॅप सेंटर प्रत्येक रिजन वाईज अलग आहे. जसं विदर्भाच्या साईडमध्ये अलग असतात, मराठवाड्यामध्ये वेगळे असतात, पश्चिम महाराष्ट्र साईड वेगळे असतात. तर हे जे त्या प्रत्येक स्पेसिफिक एरियाच्या आधारे हे जे, जे कॅप सेंटर असतात ते ठरवले जातात. आणि इथे जे लोक तुमचे पेपर चेक करणारे ते एक हायली क्वालिफाईड आणि ट्रेन्ड लोक असतात. म्हणजे असं नाही की ज्याला कोणालाही एम एस बी टी उचलल असं नाही आहे, पण प्रत्येक चेक पेपर चेक करण्यासाठी कॉलेजचे काही प्रोफेसर असतात, हे एक्सपिरियन्स्ड आणि एक ट्रेन्ड स्टाफ असतो.
त्यानंतर पुढचं महत्त्वाचं म्हणजे काय असतं की जेव्हा अगोदर पेपर चेक केला जातो त्या अगोदर ह्या सगळ्या एक्झामिनर्सला एक ओरिएंटेशन प्रोग्राम केला जातो. म्हणजे काय असतं की या सगळ्या एक्झामिनर्सचं एक सेशन कंडक्ट केलं जातं, ज्याच्यामध्ये त्यांना माहिती दिल्या जाते की विद्यार्थ्यांचा पेपर तुम्हाला नेमका कसा चेक करायचा आहे, त्याच्यामध्ये नेमकं काय काय गोष्टी आहेत. कारण आणि तुम्ही एक गोष्ट अजून एक नोटीस केली असेल की जेव्हा तुम्ही model answer paper M S B टीचा डाउनलोड करता तर सुरुवातीला काही इन्स्ट्रक्शन दिलेले असतात एक्झामिनरसाठी की बाबा जर एखादा टेक्निकल सब्जेक्ट असेल आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्याने ग्रामरच्या काही चुका केल्या असतील तर त्या तुम्ही एक इग्नोर करू शकता, बट इंग्लिशचा पेपर असेल तर तुम्हाला त्याच्यात स्ट्रिक्टली ग्रामर बघावं लागेल. तर अशा ज्या सगळ्या गोष्टी असतात ज्या एक्झामिनरला लक्षात ठेवायच्या आहेत पेपर चेक करताना, त्या सगळ्या गोष्टी ओरिएंटेशनमध्ये सांगितल्या जातात. आणि त्यानंतर काय होतं की हे इन्स्ट्रक्शन रिटर्नसुद्धा असतात, त्या पेपरवरती सुद्धा दिलेले असतात मॉडेल आन्सर पेपरवरती की तो एक्झामिनरला पेपर नेमका कसा चेक करायचा आहे. त्यानंतर काय होतं की काही अमाऊंट जे पेपर आहेत ते सिनियर एक्झामिनरकडून चेक केल्या जातात, कारण की ते आणि ते याच्यामध्ये बघतात की त्याच्यामध्ये काही मार्कांची चुकी झालेली आहे का मोजण्यामध्ये, किंवा असंही होऊ शकतं आता माणूस हा चुकीचा पुतळा आहे, एवढे सर्व पेपर चेक करत असताना कोणाकडून चूक होणं जे आहे ते स्वाभाविक आहे. तर अशा परिस्थितीत काय केलं जातं की एक सिनियर मॉडरेटरसुद्धा असतो जो या सगळ्या पेपरच्या मार्कांची पुन्हा एकदा मोजमाप करतो, पुन्हा एकदा हाताखालून तो पेपर चेक करून घेतो. त्याच्यामुळे काय होतं की जे डिस्क्रेपन्सीज आहेत ते अवॉइड केल्या जातात आणि पेपरच्या मध्ये एक फेअर चान्स स्टुडंटला दिला जातो, त्यांचा पेपर पुन्हा एकदा एक इव्हॅल्युएट केला जातो. तर ह्या सगळ्या प्रोसेसला एक स्पेसिफिक टाईमची जी आहे ती गरज असते. तर त्यानंतर काय केलं जातं की हा जो काय पेपर चेक केला जातो तर एक पूर्ण त्या सेंटरकडून एम एस बी टीला दिला जातो आणि त्यानंतर तुमचा जो काही मार्क्सचा आहे ते त्या डाटाबेसमध्ये स्टोअर केला जातं आणि ज्या दिवशी पण रिझल्ट आहे त्या दिवशी ह्या सगळा स्टोअर डाटा जो आहे तो प पब्लिकली अनाऊन्स केला जातो आणि त्या थ्रू आणि त्याद्वारे तुम्ही जो काय आहे तो एम एस बी टीचा रिझल्ट पाहू शकता. एम एस बी टीचा रिझल्ट या वर्षीचा म्हणजे समर ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हचा कधी लागणार आहे यावरती देखील एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्यावर जर मला काही अपडेट मिळाली तर तो देखील मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर वरती आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ देखील तुम्ही ॲक्सेस करू शकता. तर बघा, अगोदर तुम्हाला हे सगळं तो की या प्रोसेसरला या प्रोसेसला टाईम किती लागतो पूर्णपणे. तर बघा, जेव्हा हे तुमचे पेपर आहे ते कलेक्ट करून कॅप सेंटर्सवरती जाण्यासाठी दोन ते तीन दिवस लागतात. त्यानंतर ब पेपर चेक हे पंधरा दिवसात पेपर हे युजली चेक केल्या जातात, जेव्हा पण ते कॅप सेंटरमध्ये आल्यापासून ते पंधरा दिवसाच्या आत चेक होणं स्वाभाविक असतं. आणि त्यानंतर सिनियर एक्झामिनेशनचा रिव्ह्यू पुढच्या तीन ते पाच दिवसात सिनियर एक्झामिनेशन एक्झामिनरकडून सुद्धा त्याचा एक रिव्ह्यू घेतला जातो. आणि हे जे मार्क्स आहेत ते दोन ते चार दिवसात तुमच्या एम एस बी टीच्या लॉग इनमध्ये भरल्या जातात. तर ह्यानंतर जो काय आहे तो एक जवळपास आपण बघितलं असेल तर तीस ते चाळीस दिवसाचा वेळ जो आहे तो एम एस बी टीकडून घेतला जातो. जेव्हा तुमचा शेवटचा पेपर असतो त्या शेवटच्या पेपरपासून तीस दिवस जे आहे या तीस दिवसाच्या टायमिंग पिरियडमध्ये हा सगळा जो कार्यक्रम असतो तो होत असतो. त्याच्यामुळे तुम्ही बघितलं असेल की एम एस बी टीचे पेपर जे आहे एक महिना घेतात रिझल्ट अनाऊन्स करायसाठी. ही एक डिटेल प्रोसिजर आहे ज्याच्यामध्ये एम एस बी टीचे पेपर जे आहे ते चेक केले जातात. यामध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की एम एस बी टीचे पेपर कसे चेक केले जातात, त्यानंतर त्याच्यामध्ये काय काय प्रोसेस असते, का बरं एम एस बी टीचा रिझल्ट अनाऊन्स व्हायला एक महिना लागतो. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.